फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.
पदे हर हर godawari माता की, त्र्यंबकेश्वर भगवान की, प्रभु श्री रामचंद्र की, अरे हाथी घोड़ा पाल की, अरे हाथी घोड़ा पाल की, गंगा मैया की. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. sanjivani युवा प्रतिष्ठान आयोजित गंगा godawari.
श्रावणी सोमवार आणि गोकुळ अष्टमी हा दुग्ध शर्करा योग साधून sanjivani युवा प्रतिष्ठानने श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला आहे. sanjivani युवा प्रतिष्ठानच्या वतीने अध्यक्ष vivek kolhe यांच्या संकल्पनेतून पवित्र श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी गंगा godawari महाआरतीची सांगता विविध साधू संतांच्या उपस्थितीत श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करत मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
त्यांना मोठ्या उद्घोषामध्ये, जयघोषामध्ये मथुरा संचारली, शारली आणि काळोख अंधारामध्ये वसुदेव भर पावसामध्ये भगवान श्रीकृष्णाला, बालकृष्णाला घेऊन निघाले होते.
अतिशय देखणा सोहळा कोपरगाव godawari घाट येथे पाहण्यासाठी आणि गंगा गोदा मातेचे पूजन करण्यासाठी हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती.
त्यांना मोठ्या उद्घोषामध्ये, जयघोषामध्ये मथुरा संचारली, शारली आणि काळोख अंधारामध्ये वसुदेव भर पावसामध्ये भगवान श्रीकृष्णाला, बालकृष्णाला घेऊन निघाले होते. बालकृष्ण निघाले आता पुढच्या प्रवासाला. गोकुळात नंद बाबा आणि यशोदा मैयाच्या भेटीसाठी बाल श्रीकृष्ण निघालेले आहेत. वसुदेवांच्या डोक्यावरती यमुनेच्या पाण्यामधनं निघाले आहेत. यमुना शांत झाली, स्तब्ध झाली, स्थिरावली, कारण भगवान श्रीकृष्णाच्या पदाचा स्पर्श तिच्या पाण्याला झाला होता. आणि थांबलेली, शारलेली ही मथुरा आता काही क्षणातच नंद बाबा आणि यशोदा मैयाच्या जवळ बाल श्रीकृष्ण पोहोचले आणि सोहळा सुरू झाला. सुरू झाला तो सोहळा, देखणा सोहळा, ज्या श्रीकृष्णाची वाट सबंध विश्व बघत होत, तिथे प्रवास सुरू झाला एका नव्या युगाचा.
दुथडी भरून वाहणारी godawari नदी फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि आकर्षक विद्युत रोषणाईच्या वातावरणात हर हर गंगे आणि हर हर महादेवांच्या जयघोषात अवघा गोदाकाठ दुमदुमला होता. sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी godawari मातेची ओटी भरून शिवशंकर महादेवाचे पूजन केले. यावेळी बिपिनदादा कोल्हे आणि स्नेहलताताई कोल्हे यांनी संत पूजन केले आहे. नेहमीच संस्कृती आणि परंपरा जतन करणारे sanjivani युवा प्रतिष्ठान vivek kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली स्तुत्य उपक्रम घेऊन कोपरगावकरांचे मने जिंकले आहेत. यावेळी महंत रमेशगिरी महाराज, महंत राघवेश्वरानंदगिरी उंडे महाराज, महंत शारदा माता, महंत सरला दिदी, महंत गोवर्धनगिरी, महंत कैलासगिरी, महंत विकास महाराज, हबप लवाटे महाराज आदींसह मोठ्या संख्येने नागरिक, भाविक उपस्थित होते.
पूर्वक नमस्कार. आज श्रावणी सोमवार, श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि हा डोळे भरून पाहावा असा godawari मातेचा हा गंगापूजनाचा सोहळा आणि हे आपल्याला भाग्य मिळालं ते sanjivani युवा प्रतिष्ठान माननीय विवेक भैया कोल्हे आणि त्यांचे सर्व युवक प्रतिष्ठानचे सहकारी सर्वांचे मी मनापासून खूप खूप कौतुक करते. आणि खूप या हे जे प्रयोजन आयोजन केलं महाराज म्हणाले तसं, तर हे याचा लाभ, याचं भाग्य आपल्याला सगळ्यांना निश्चित या निमित्ताने. आणि आता जवळजवळ चौथा सोमवार आहे या गंगा पूजनाचा, तर निश्चित आपण भाग्यवान आहोत की आपण godawari काठी आपलं कोपरगाव आहे, संतांची भूमी आहे आणि इथे अनेक संत आश्रम आपल्याला माहिती आहे की संत जनार्दन स्वामी महाराज, जंगलीदास माऊली आणि त्याचबरोबर अनेक आश्रम आहेत. इथे ओम शांती दिदींचंही खूप मोठं काम चालतं. तर असं सगळ्या संत महंतांच्या आचारांच्या विचारांच्या वाटचालीवर आपण सगळे चाललो आहोत. आणि हिंदू धर्मामध्ये जे रीतिरिवाज आहेत ते खूप मनापासून जर त्याचा आपण अभ्यास केला तर खूप नवी दिशा देणारे आहेत असे हे विचार आहेत. आणि म्हणून हा गंगा पूजनाचा सोहळा विशेषतः युवक कार्य करतात, युवक कार्यकर्ते करतात, हा कौतुकाचा विषय आहे. आणि म्हणून निश्चित जसं नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि इतर राज्यात सुद्धा असा गंगा पूजनाचा सोहळा होतो, तो आपल्या कोपरगावमध्ये या पद्धतीने आपण सगळे करत आहोत. आणि विशेषतः कोपरगावकर आपण सगळे भाविक भक्त त्याला प्रतिसाद देत आहात, म्हणून आपल्या सगळ्यांचे मनापासून मनपूर्वक खूप खूप आभारी आहे. कारण एखादा कार्यक्रम घेणं ते सोपं, पण आपण सगळे जेव्हा त्याला भरभरून प्रतिसाद आणि या युवकांना आशीर्वाद देतात ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि असं वाहतं पाणी बघावं तर डोळे भरून देतात खरं की किती भाग्य आहे हे, असं पावसाचं इतकं मोठा पाऊस झाला आणि अशी नदी दुथडी भरून वाहते आहे. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक नवा आशेचा किरण या निमित्ताने येतो. आणि जल है तो कल है. आणि नदी जेव्हा वाहते तेव्हा तिच्या सोबत सगळं काही जे काही काडी कचरा असेल ते सगळं वाहून घेऊन जाते. आणि म्हणून समर्पित असा भाव, आणि म्हणून जिथे समर्पण तिथे माता म्हटलं जातं, आणि म्हणून godawari माता आहे. गो माता, भू माता, भारत माता, आणि म्हणून माता या शब्दाला खूप मोठा अर्थ आपल्या हिंदू धर्मात आहे. आणि म्हणून हे समर्पित भावाने ही godawari दुथडी भरून वाहते आहे. हे दृश्य आपण सगळे पाहत आहोत. निश्चित पाण्याची टंचाई काय असते हे आपल्या सगळ्यांना जवळून माहिती आहे. म्हणून तहान भागवण्याचं काम ही godawari माता करते, शेतकऱ्यांचं असेल, आपल्या सगळ्यांचं असेल. आणि म्हणून हा हा जो गोदा पूजनाचा म्हणजे कृतज्ञता सोहळा आहे असं मी म्हणेल आणि म्हणून आपण सगळेजण इथं आज जमलो आहोत. मी सगळ्यांना पुन्हा एकदा या श्रावणी सोमवारच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी संकटे असतील ते दूर व्हावेत अशी मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या दिवशी आपण सगळे गोदा मातेला स्मरण ठेवून एक विचार करूया की जसं गोदा माती तिच्याबरोबर सगळं काही वाहून नेते काडी कचरा, आपल्याही मनामध्ये काही कोणाबद्दल द्वेष आकस असेल हे सगळं त्याच्यासोबत वाहून जावं आणि नितळ मनाने आपण सगळ्यांनी आपल्या एकमेकांशी प्रेमाने राहावं असं या निमित्ताने मी विचार करते आणि पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते.